सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका व वणीची सप्तशृंगी ही 3.5 शक्तिपीठे आहेत. तसेच कोल्हापूर, तुळजापूर, माहूर ही पूर्णपीठे असून वणी ही अर्धशक्तिपीठ आहे. तर बघा, आजपासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. जर आपल्या घरात आपण मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर आपण मंगल कलशाची स्थापना केली पाहिजे. कारण तर घरावर जे अनिष्ट येणार असतं, घरावर काही संकट येणार असतील तर ते त्या कलशावरून जात असतात. म्हणजे एखादी घटना जर खूप मोठी घडत असेल तर ती आपल्याला त्या कळशावर काही ना काही देवी आपल्याला दृष्टांत देत असते. त्या कारणानं घरामध्ये प्रत्येकाने मंगल कलशाची स्थापना केलीच पाहिजे. जर तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर या नवरात्रापासून नक्कीच तुम्ही तुमच्या घरात सर्व मंगल होण्यासाठी मंगल कलशाची स्थापना करणे खूप आवश्यक आहे. तर बघा, मंगल कलशाची स्थापना कशी करावी. एक कलश घ्या. कलश घेताना ही काळजी घ्या की तो कलश घेताना स्टीलचा घेऊ नका, तांब्याचा घ्या किंवा मग पितळेचा घ्या. चांदीचा घेतला तर अतिउत्तम, पण सर्वांनाच चांदीचा मिळेल असं नाही. तर तुम्ही तांब्या किंवा पितळेचा कलश घ्या. त्याला पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा 4 दिशांचं उतरतं कुंकू लावा. त्यानंतर त्यावर स्वस्तिक काढा, हळदी आणि अक्षदा वाहा. त्यानंतर त्या कलशाच्या गळ्याला आपल्याला 5 वेढे द्यायचे आहे. तर लाल दोऱ्याचे वेढे द्या. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये एक नाणं, एक सुपारी टाकायची आहे आणि एक पुष्प टाकायचं आहे. शुद्ध जल म्हणजे तुमच्या घरात जर कोणत्या तीर्थाचं गंगाजल असेल तर थोडंसं त्यामध्ये टाकून आपल्या घरातलं शुद्ध जल तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अक्षदा, फूल, कुंकू, हळदी आपल्याला वाहायचं आहे. 5 विड्याची पाने तुम्हाला लावायची आहे. तुमच्याकडे जर विड्याची पाने अवेलेबल नसेल तर तुम्ही आंब्याची पानं लावले तरी अतिउत्तम. नंतर त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना तो ओला घ्यायचा आहे, म्हणजे नारळामध्ये पाणी असलं पाहिजे. नारळ सुकलेला नसावा, नारळ जास्त दिवसाचा असा काळा पडलेला नसावा, नारळ नवीन असावा. त्यानंतर नारळाची जे इकडे तिकडे झालेले देठ असतात ते व्यवस्थित करून आपल्याला नारळ ठेवताना शेंडा हा वर ठेवायचा असतो. अशा पद्धतीने नारळ ठेवून आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. देवीचा हा मंगल कलश तुम्ही देवाच्या उजव्या बाजूला स्थापन करायचा आहे. देवघरामध्ये आपण आपलं तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवू शकता, देवघराच्या बाहेर जागा असेल तिथं ठेवू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला स्थापन करता येईल, ज्या पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये जागा असेल त्या पद्धतीने तुम्हाला हा मंगल कलश स्थापन करायचा असतो. त्यानंतर मंगल कलशाच्या खाली तुम्ही तांदूळ टाकू शकता किंवा मग गहूही टाकू शकता. तुम्हाला तांदळाचे आणि गव्हाचे अष्टदल काढायचे आहे. अष्टदल म्हणजे काय?
तर 8 पाकळ्या असलेलं फूल तुम्हाला काढायचं आहे. त्या फुलाला हळदी, कुंकू आणि अक्षदा व्हायचे आहे. तांदूळ तुम्ही पांढरे घ्यायचे नाही, त्याला थोडंसं हळदी किंवा कुंकू टाकून कलरचे करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर हा कलश स्थापना करायचा आहे. तर कलश स्थापना करताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे नारळ हा शेंडावरच करून ठेवायचा आहे. बघा, कलशाचा जो वरचा भाग असतो त्यामध्ये भगवान विष्णूचं स्थान असते आणि गळ्यामध्ये भगवान महादेवांचे स्थान असते आणि जे खालचं स्थळ आहे तिथे ब्रह्मदेव असतात आणि मध्यभागी हे माता लक्ष्मीचं स्थान असते. त्या कारणानं मंगल कलश स्थापन करत असताना सर्व देवी देवतांचा वास त्यामध्ये होत असतो, म्हणून मंगल कलश स्थापन करताना खूप काळजी घ्यायची असते. आणि त्यानंतर एक वेणी तुम्हाला वाहायची असते. तर त्यानंतर बघा, आपल्या मनामध्ये एक प्रश्न येतो की नारळ केव्हा बदलायचं, पाणी केव्हा बदलायचं आणि हे तांदूळ केव्हा बदलायचे. तुम्ही तुमचं जर होत असेल, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा हे बदलू शकता. या तांदळाची खीर बनवायची असते. पाणी घरामध्ये थोडं थोडं शिंपडत बाकीचं पाणी तुम्हाला तुळशीसारख्या पवित्र झाडाला टाकायचं असते किंवा मग एखादं फुलाचं झाड वगैरे असेल तर तुम्ही त्याच्या ठिकाणी सुद्धा ते पाणी टाकू शकता. त्यानंतर नारळ जर खराब झाला तर तुम्हाला एखाद्या वेळेस होतं की नारळाला तडा जाते किंवा नारळातलं पाणी समाप्त होऊन जाते, नारळामध्ये पाणी राहत नाही, नारळ कोरडा पडतो. तर तुम्हाला जर नारळ बदलायचा असेल तर काही मुहूर्त असतात, तर त्या दिवशी तुम्ही नारळ बदलू शकतो. तर मासिक दुर्गा अष्टमी असते त्या दिवशी नारळ तुम्ही बदलू शकता. देवीची खणा नारळाची ओटी भरायची, क्षमा प्रार्थना म्हणायची आणि त्यानंतर ते नारळ त्या घटावर बसवायचं असते. किंवा मग तुम्ही पौर्णिमेला सुद्धा या नारळाची बदली करू शकता. जर तुमचा नारळ खंडित झाला किंवा मग पाणी जर समाप्त झालं किंवा नारळ काळा पडला, नारळ तुम्हाला काहीतरी भंगलेला वाटला तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा देवीच्या घरच्या घरी ओटी भरून नारळ बदलू शकता. देवीची सर्वप्रथम ओटी भरायची, क्षमा मागायची, हळदी कुंकू वाहायचं आणि एक वेणी वाहायची आणि देवीला क्षमा मागायची आणि त्यानंतर हा नारळ बदलायचा असतो. एकदम नारळ काढून बदलायचा नाही. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला नारळ बदलताना काळजी घ्यायची असते. त्यानंतर तुम्ही मंगल कलश स्थापन केल्याच्या नंतर तुम्ही दर शुक्रवारी सुद्धा त्याच्यातील पाणी, तांदूळ आणि पानं बदलू शकता. किंवा मग तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही महिन्यातून एक वेळेस म्हणजे पौर्णिमेला किंवा मग दुर्गाष्टमीला सुद्धा नारळातले पाणी वगैरे बदलू शकता. पण एक महिन्याचा घट म्हणल्यानंतर त्याच्यातील पानं खूप सुकून जातात, पाणी खूप कमी होऊन जाते. त्यानंतर जो तांब्या असतो तो तांब्याचा असतो, त्या कारणानं तांब्यासुद्धा आपला थोडासा काळवटलेला पडायला लागतो. म्हणून त्या कारणानं एखाद्या शुक्रवारी किंवा मग एखाद्या पौर्णिमा, दुर्गा अष्टमीला जशा पद्धतीने आपल्याला नारळ खराब होताना दिसला, घट आपल्याला थोडासा असा भंगलेलासारखा वाटला तर आपण तेव्हा ते बदलू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला नारळ जेव्हा आपण घटस्थापना करत असतो तर आपल्याला या पद्धतीची काळजी घ्यायची असते. तर बघा, मंगल कलश का स्थापन करावा? घरात सर्व काही मंगल होण्यासाठी मंगल कलशाची स्थापना करावी. घरावर काही कोणाचे संकट येत असेल तर ते आपल्याला एकदम कळत नाही, तर ते संकट त्या नारळाहून जातं. घरात काही सर्व काही मंगल होत राहतं. त्यानंतर घरात सुख, शांती, समृद्धी आणि आपल्याला सुद्धा सौभाग्याची प्राप्ती होत असते. म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. तर प्रत्येक घरामध्ये जिथे घर असते तिथे देवघर असते, म्हणून जिथे घर आहे त्या देवघरामध्ये मंगल कलशाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. कारण मंगल कलश स्थापन करत असताना आपण हा कुलदेवतेचा मंगल कलश स्थापन करत असतो, म्हणून आपल्याला कुलदेवतेची सेवा आपल्या हातून घडत असते. आणि या कुलदेवतेची सेवा जर आपल्या हातून घडत असेल तर आपल्या घराभोवती एक विशिष्ट प्रकारचे कवच निर्माण होते आणि आपल्या घराला जे काही दुःख येणार आहे, जे काही संकट येणार आहे ते या मंगल कलशाहून जात असतात. त्या कारणानं आपल्याला अशा पद्धतीनं घरात मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलश स्थापन करताना दुसरी एक काळजी घ्यायची म्हणजे उजव्या देवाच्या उजव्या आणि आपल्या डाव्या, पूर्व पश्चिम बसलं तर आपल्या डाव्या आणि देवाच्या उजव्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा असतो. तुमच्या देवघरात जागा असेल तिथे करा, देवघराच्या बाजूला जागा असेल तिथे करा. मंगल कलश स्थापन करत असताना जर शुक्रवारी पाणी बदल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत तुम्ही त्याच्यावर हळदी कुंकू फूल वाहून तुम्ही 8 दिवस त्याची रोजसुद्धा पूजा करायची असते. 8 दिवसानंतर पूजा झाली की तुम्हाला जर वाटलं की आता आपल्याला पाणी, तांदूळ आणि पानं बदलायची आहे तर तुम्ही बदलू शकता. बघा, आंब्याची पानं जर लावली तर असा एक फायदा होतो की आंब्याची पानं लवकर खराब होत नाहीत, विड्याची पानं लवकर खराब होतात. त्या कारणानं तुम्ही आंब्याची पानं लावणे अतिउत्तम. जर एखादा आंब्याचा डहाळा तुम्ही त्यामध्ये लावला तर तुम्हाला नागवेलीची पानं लावायची असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. पण नागवेलीची पानं शक्यतो लवकर खराब होतात आणि आंब्याची पानं ही लवकर खराब होत नाहीत. त्या कारणानं आंब्याची पानं लावली तरी चालतात. नंतर ते दुसरी एक काळजी घ्यायची असते की आपल्याला देवीची रोज पूजा करायची असते. नाहीतर नारळ स्थापन करून दिलं, मंगल कलश स्थापन करून दिला आणि त्याच्याकडे 1 महिना पाहायचंच नाही. या पद्धती जर आपण काही चुका केल्या तर मग त्या पद्धतीचे आपल्याला दोषसुद्धा घराला लागत असतात. मंगल होण्याव्यतिरिक्त अमंगल आपल्या घरात होण्यास सुरुवात होते. त्या कारणानं देवीचा कलश जर आपण मंगल कलशाची स्थापना केली तर तो म्हणजे तो भंगू द्यायचा नाही. त्याला रोज हळदी कुंकू वाहायची, फूल वाहायचं, धूप दीप लावायचा. आपण रोज आरती करत असतो, पूजा करत असतो, तर त्या मंगल कलशाची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते.
मांडून दिला, नंतर त्याच्याकडे एक महिना पाहायचंच नाही, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. पाणी घेताना शुद्ध घ्या. तांब्या तुम्ही वेळोवेळी तुमचा जो ठेवलेला तांब्या आहे कलशासाठी तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. तो अशा डाग वगैरे पडलेला जास्त दिवस ठेवायचा नाही. तर ही काळजी आपल्याला मंगल कलश स्थापन करताना घ्यायची असते. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला मंगल कलश स्थापना करायचा असतो. तर आजची अशा पद्धतीची माहिती होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया एका अशाच नवीन विषयाला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.